शुभ सकाळ मंडळी. तर आमच्या विद्यार्थी आणि शिक्षकांनी यांनी मिळून मस्तपैकी भारताचा नकाशा आणि इथं रांगोळी काढायचं काम चालू आहे. आमचा इथं सेटअप लागणार आहे आणि इथं अजून विद्यार्थी गोळा व्हायला लागलेत. तोच तर आता मला सेटअप लावायचा आहे आणि कारण म्युझिशियन असल्यामुळं आम्हाला पहिला येऊन इथं सेटअप पूर्ण तयारी करावी लागते. आणि इथे मी माझी पेटी हार्मोनियम आणलेले आहे आणि आता सर्व गोळा होतील. कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे आणि सर्व विद्यार्थी जमलेले आहेत, प्रमुख पाहुणे जमलेले आहेत. आता आमचं राष्ट्रगीत चालू आहे, पण आमच्याकडे राष्ट्रगीतचा पूर्ण व्हिडिओची क्लिपच नाही, जेवढे आहे मी तेवढे टाकलेले आहे. एन सी सी परेड चालू आहे आणि इनामदार मॅडम आणि आमचं पूर्ण अख्खा ग्रुप आणि कादरे मॅडम यांनी खूप सुंदर पद्धतीनं वाद्यवादन केलेलं आहे आणि आमचं अख्खं ताल ते संगीत पथकानं उत्तम अशी साथ दिलेली आहे. आणि शाळेत वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम सुरू आहेत. देशभक्तीपर भाषणं झाली, गीतं झाली आणि शिवतेज प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी उत्तम असा देशभक्तीपर नृत्य केलेले आहेत आणि ते लहान मुलांनी एवढे छान केलेले आहेत. आणि आमचा कार्यक्रम उत्तम पद्धतीने पार पडला आणि कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही मॅडमसोबत फोटोशूट ते केले आणि मला पण पंधरा ऑगस्ट रोजी जन्माष्टमी असल्यामुळे मला जन्माष्टमीची तयारी करायला लागणार होती, त्यामुळे मी काही फार वेळ थांबले नाही. पण आमचं पंधरा ऑगस्टचं सेलिब्रेशन आणि वाद्यवादन एक नंबर झालेलं आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा. रामकृष्ण हरी.